अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते अँड जय महाराष्ट्र. आपलं स्वागत आहे माझ्या एका नवीन यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. मी जसं तुम्हाला मध्यंतरी सांगितलं होतं की माझ्या एका ब्लॉगमध्ये की ह्या साईडला नदी आहे गावची, ती तुम्हाला दाखवणार आहे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोया, वारा झुळझुळ वाहतोया, गाणं प्रीतीचं गातया. आता हे प्रीतीचं गाणं तर नाही, पण तुम्हाला नदी कशी वाहते हे दाखवणार आहे. त्या नदीमुळे किती गावांना, म्हणजे आमचे जे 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 आहे शेती, त्या शेतीतलं पीक दाखवणार आहे, नदी कशी वाहते हे दाखवणार आहे. आता दुसरे ब्लॉग बनवले, पण म्हटलं की आज काही बनवण्याचं काय दुसरं काही टॉपिक नाही, तर चला म्हटलं जो पार्ट टू जो आहे आपला तोच कंटिन्यू करूया. आता हे महादेवाचं मंदिर इकडे बघा, आणि त्याच्यानंतर गावातले ही शेती दाखवणार आहे. मकाचे कणसं आलेले आहेत, मुगाची शेंग, सोयाबीन, हे सगळं दाखवणार आहे. चला तर गाईज, मी जे म्हटलं तुम्हाला की मका दाखवणार आहे आणि सोयाबीन, हे बघा, हे सोयाबीनचं पीक आलेलं आहे आणि हे मका, हिरवेगार असं मकाचं कणीस आहे. आता हे छोटं आहे, म्हणजे चा- बऱ्यापैकी तयार झालेलं आहे, खाण्यासारखं तयार झालेलं आहे. इकडे बघू शकता पूर्ण हे कुठे कुठे म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं सोयाबीनमध्ये लावलेले असतात हे खाण्यासाठी मकाची कणसं. खूप मज्जा येते. आणि खरी मज्जा कधी येते, ज्या वेळेला शेतामध्ये मकाचे कणसं आणतात, लाकडावरती ते त्याचा हार करतात. म्हणजे हार म्हणजे की तो जोपर्यंत त्याचे ते गोळे बनत नाही आईस आगीचे, लाकडाचे पडलेले कोळसे त्याच्यावरती भाजतात, मग त्याच्यावरती लिंबू लावतात आणि मग त्याच्यावरती मसाला लावतात. तोंडाला पाणी सुटलं का नाही, हां, असं खातात. खरी मज्जा शेतात आहे खाण्याची. चला तर गाईज, आपण जे दीपावलीमध्ये जे करंजा करतो तिळाच्या, ते तिळाचं झाड आहे. बऱ्याच लोकांना माहीत नाही, आता शहरात जे राहणार आहेत त्यांना दाखवतो मी. हे जे पांढरं जे फूल दिसतंय आणि वरती छोटे छोटे पिवळे फुलं आलेले आहेत, हे बघा खाली हे तिळाचे हे जे बी आहेत, हे याच्यामध्ये तीळ असतं, हे तिळाचं झाड आहे. चला गाईज, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे समोर जी आजी चालते ना, त्यांचं नाव फुलाबाई आहे. आम्ही सर्व गाव म्हणजे आम्ही सर्व म्हणजे पूर्ण गाव त्यांना बाईने बाई ह्या नावाने ओळखतो. बाईचं वय आहे एकशे दोन वर्ष. न जाने कित्येक पिढ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत. आजही स्वतः हाताने स्वयंपाक करतात, स्वतः फिरतात, स्वतःची भाकरी स्वतः करतात, पाण्याची घागर उचलणे म्हणजे पाणी भरणे, बरेच काम आपले स्वतःचे करतात. आता त्यांच्या ते शेतामध्ये ते ते बघा, तुम्ही बघू शकता, बाई स्वतः एकटी चालली फिरायला. आणि गावातील अशा बऱ्याच म्हणजे ज्या बराच मोठा काळ आहे ज्या काळात हॉस्पिटलला जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स वगैरे ह्याची सुविधा नसायची, तर जेव्हा महिलांची डिलिव्हरी असायची गावामध्ये त्या त्या वेळेला बाई तिथे त्या डिलिव्हरीसाठी हजर असायची असं म्हणतात. आणि गावात जर कोणी मेलं तर ते जे म मडके असतात ना, आजही मडकी बाईपाशी आहेत. ती मडकीसुद्धा घेण्यासाठी लोक आणखीनसुद्धा त्यांच्याकडे येतात. म्हणजे जुनं ते सोनं जे म्हणतात ते तुम्ही बघू शकता. जुनं फक्त खाद्य, लक्षात घ्या, जुनं फक्त खाद्य किती महत्त्वाचं होतं. ते खाद्य पहिलं प्युअर होतं. प्युअर म्हणजे ट्वेंटी फोर कॅरेटसारखं. त्याच्यामुळे तो आज ताकद आहे बाईमध्ये, तो जोश आहे की आजही बाई स्वतःचं काम स्वतः करते. तुम्ही बघू शकता, स्वतः चालत गेलेली आहे बाई. आपण त्यांच्याजवळ जाऊया आणि थोडंसं दोन मिनटं बाईचा वेळ घेऊन आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. चला बाई, मला तुम्हाला थोडीशी माहिती विचारायची.
हं, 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 हं.
मी यूट्यूबचं एक चॅनेल चालू केलेलं आहे.
हं,
आता ब माहिती अशी द्यायची की माझ्या वयाचे असतील किंवा दुसरे जे लोक आहेत की ते कमी वयातच आता, म्हणजे तुम्ही जसं फिरताय
हं, हं.
तसं त्याप्रमाणे आम्हाला कुठं फिरणं होत नाही, काही नाही.
बोल.
आम्ही एकदम आळशी असं राहतो की आम्ही थकलोय, माझं तीस पस्तीस वर्ष वय झालंय, माझ्याच्याने काम होत नाही, काही नाही.
हो हो.
तर गाईज बघू शकता, बाई तुमचं वय किती आहे?
माझं एक लाख हे वर्ष, शंभर वर्ष होऊन दुसरं वर्ष लागले.
एक हा म्हणजे एकशे दोन वर्ष. गाईज मी अंदाजे सांगितलेली गोष्ट तुम्हाला खरी पटली का नाही बघा.
ठीक है, समझ गया।
एकशे दोन वर्ष बाईचं आहे. आणि बाईचं वैशिष्ट्य हे आहे की बाईने आजपर्यंत बाई जसं म्हणजे आम्हाला माझी आई सांगते, आम्हीनं सांगितलेलं आहे की जुन्या काळात हॉस्पिटलला बाईला डिलिव्हरीला घेऊन जाताना तर ते ॲम्ब्युलन्स वगैरे नसायची, तर त्या काळात तुम्ही डिलिव्हरी करायचा.
मी होते. हं, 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 हं. हो, मी मी दोनशे ह्या गावातले दोनशे मी तुला लिहून देतो. दोनशे दोनशेची केली म्हणून.
बघा दोनशे.
हो, दोनशेची, पाचशेची माती केली, दोनशेची बाळातपणे केली.
आणि
हा बोला.
गावात जर कोणी जर मेलं तर जे मडकं जे असतं मडकं
हं. तिथे माझ्यापाशीच.
ते दूर आणण्यासाठी लोकांना जावं लागतं. बाईकडे आजही ते मडके आहेत. खरे ना बाई?
आता सध्या पंधरा येतो. हा, ते कसं आहे आता काय करायला लागले कुंभार, ते हे स- ह्याच्यावाले सरपणावाले सुतळी सहित गुलाला सहित गाडगे सहित आता ठेवायला लागले ते.
हा
हा, पण माझ्या राजात मी असं करीत होते.
बाई, आता मला एक सांगा की तुम्ही स्वतःचं काम स्वतःच करता का?
हं. हो, मीच करते.
पाणी आणणं असेल, धुणं असेल, हा
हा हा हा. हे हे ऐक माझं, दहा गुंठे ज्वारी उपटिले ह्या ह्याला आता दम ऐक माझं, दहा गुंठे ज्वारी हे ब- हे खुरपिले काय दोनदा स्वतः.
स्वतः हा.
इथं आता खुरप तुझं हातात पता का आणलं ना, हाय खुरप इथं. हं.
आता म्हणजे हे इकडं
हे मी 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 केलेले माझं दहा गुंठे राहणं इथं माझं.
अच्छा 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 म्हणजे आता स्वतःच काम करायचं, धुणं, भांडी, स्वयंपाक, कपडे धुणे, दळून आणणे, पाणी भरणे.
हं, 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 हं. हो, हां, दळून आण, दळून आणणं, बाजार करणं. हां, हे काठीवर
काठी तर मला वाटतं आत्ता धरली बाई तुम्ही, म्हणजे एका भाऊ वर्ष झालं.
बारा महिने झालं.
म्हणजे बघा शंभरी पार करून सुद्धा बाई आज स्वतःचं काम स्वतः करते.
हं, हं.
ह्यांच्यापासून काहीतरी शिकण्यासारखं आहे. म्हणजे मी गळालोय, माझं वय झालंय म्हणजे आणि माझ्याच्याने काहीच होऊ शकत नाही, तर अशा ह्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर तो जोश माणसामध्ये येतो आणि ह्याच्यापासून शिकण्यासारखं भरपूर आहे. आणि मी मला पहिल्यापासूनच वयस्कर माणसं खूप आवडतात. आता मी लहान असतानाच माझी आजी गेली,
मला माहिती.
हां, तर माझे आजोबाही नाहीत, म्हणजे माझे वडील लहान असताना ते आजोबा वारलेले माझे.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, जेवढे वयोवृद्ध गावात माणसं आहेत तीच खरी गावची शान आहे. गावात एंट्री केल्यानंतर कुठेतरी पारावरती चार पाच लोक बसलेले असायचे, फेटा, धोतर, कुर्ता, पायजामा. आजकाल हे सगळे हे जे संस्कृती ही मिटत चालली का नाही बाई?
इसरली इसरली ही मिटलं.
आजकाल हे काही राहिलं नाही. तर बाईचा वेळ दिलाय. आता बाई कुठे चाललात तुम्ही आता इकडे?
इथं माझ्या रानात बसायचं मला.
हा
हो, गडबड टाकायचं.
हा
रान काम सांगत नाही, जीव शांतता होतो. देवाचा नमस्कार देवाचा करायचा, जायचं. ह्याला शरीर चालू चालू राहते म्हणून.
हो बरोबर आहे.
पण आता का नाही, हे आता बांधावं लागतं असं.
हा,
आता आता तुम्हाला माझा विचार सांगायचा, अक्षयांच्या सालाला मी तेरा वर्षाची बाई होते. मग केव्हापासून बघा तो मोज. अक्षयांच्या सालाला तेरा वर्षाची होती मी. मला संपूर्ण कळतंय तुमचं, आमचा हमरा तुमचा हमरा.
ॲक्शनचा साल म्हणजे रजाकाराचा काळ, बरोबर ना बाई?
हं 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 हा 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 हं हं मग हो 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 हो
रजाकाराचा काळ ही आपल्या गावची भाषा आहे बाईची. तर त्या काळापासून आणि आजही बघा बाईच्या हातात बांगड्या किती आहेत, <laughs> चार डझन बांगडी.
हं. चार डझन, हे दोन डझन, ह्या दोन डझन, आणि हे च्या पाच ग्रामचं हे कशी वाट
नथ जी आहे ती पाच ग्रामची. मला वाटतं बाई ह्यालाही सत्तर ऐंशी वर्ष होऊन गेले असतील.
लय झाले.
म्हणजे बघा आजचं जे चोवीस कॅरेट म्हणून जे सोनार जे आपल्याला गोल्ड विकतात त्याच्यापेक्षा सुद्धा हे प्युअर गोल्ड आहे.
हं. ह्याला लय भाव.
हम्म आता जास्त आपला वेळ न घेता बाई तुम्ही वेळ दिलात, आता तुम्ही जाऊ शकता आपल्या कामाला.
हं, हं, हं. काय काय काम नाही, उगं बसायचं तिथं, शांतता करायची, हलकं ध्यान, बस बस.
हा, वेळ दिला आपण, धन्यवाद.
हो.
ओके चला.
हां
<laughs> म्हटलं म्हाताऱ्या माणसाचं दाखवा माऊली काही.
हां वाघा त्या वाघाला इकडच्या गावात चाललेले वाघ.
हो बाई. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता ही नदी आहे, म्हणजे नदी म्हणजे त्याचं हे पात्र आहे आणि तो पाण्याचा ढोव समोर बघू शकता तुम्ही. मासे उड्या मारतात बघा, दिसतेत का तुम्हाला बघा तिकडे.
ते छोटे छोटे बबल आल्यासारखे ते मा मासे आहेत. बऱ्याच वेळेला आम्ही ते मासे पकडण्यासाठी आलो आणि सध्या पायाला जखम असल्यामुळे तो पकडायला जाऊ शकत नाही आणि डॉक्टरांनी सांगितलं की मासे खायचे नाही. खूप जिभेला आवर घातला नाही तर आत्ता जर हा ब्लॉग बनवायचा असता ना तर तुम्हाला मच्छी सुद्धा पकडून दाखवली असती, पण आता ते खायचं नाही. चला आता इकडे बघू शकता, हे पूर्ण असं पात्र आहे नदीचं, खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर. आणि नदीचं पाणी बघा किती एकदम स्वच्छ आहे, पिण्यासारखं एकदम पाणी आहे. खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर, एकदम फ्रेश. त्या बाजूला बघू शकता जनावरं आहेत बांधलेली. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे एवढा दुष्काळ पडलेला, न जाणे लोकांनी शेतकऱ्या शेतकऱ्यांनी जनावरं विकली फक्त चाऱ्या आणि पाण्यासाठी. खूप जनावरांचे हाल झाले, माणसाचे हाल झाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिमणी पाखरांचे खूप हाल झाले. त्या टॉपिकवरती एक आज एक शॉर्ट बनवणार आहे, तोही बघायला विसरू नका. आणि आणखीन दाखवायचं म्हणजे इकडे वरती शेती आहे. रतन चल आता ह्यांच्यासाठी जरा थोडी रिस्क घेऊया. चला तर भिजू दे जखम. तुम्ही म्हणाल की लबाड बोलतोय, इकडे बघू शकता माझ्या पायाकडे ही जखम आहे. ही मला डॉक्टरांनी सांगितले पाण्यात भिजू नको, पण दाखवायचं तुम्हाला एक शेतीचं काहीतरी दाखवतो वरून, म्हणजे जरा थोडा नजारा पाहिल्यानंतर तुमचंही मूड फ्रेश होईल. आज संडे आहे म्हणलं घरात टी व्ही बघण्यापेक्षा माझ्या फॅमिलीला एक काहीतरी असं दाखवतो, यूट्यूब फॅमिलीला, की गावचं काहीतरी बघितल्यानंतर त्यांचंही जरा थोडा मूड जरा फ्रेश होईल. चला तर मित्रांनो, इकडे आता तुम्हाला नदीच्या वरती आलोत आपण. इकडे बघू शकता सेम शेती आहे, ती सोयाबीन, मका, आंब्याची काही झाडं आहेत. चिमणी पाखरांचा आवाज बघा, ऐकू शकता तुम्ही. खूप फ्रेश वाटतंय. गाणे वगैरे ऐकून तर कान सगळे एकदम बधीर झालेत. जरा चिमणी पाखरांचा आवाज ऐकावं म्हटलं म्हणून इकडे आलो होतो. इकडे वस्ती आहे, ते तिकडे आहेत बघा पेरूची झाडं, आंब्याची झाडं आहेत, काही बोरीची झाडं आहेत. शेतकऱ्यांनी आपापल्या सोयीप्रमाणे तिथं ती झाडाची लागवड केलेली आहे. तर आता आजचा जो हा ब्लॉग आहे आपण इथे समाप्त करण्यापूर्वी एकदा माझ्या राजा भैरवनाथाचा तुम्हाला दाखवतो इथून कसं मंदिर दिसतंय ते. रतन दाखवते. तर आपण आपला अमूल्य वेळ दिला, माझा हा ब्लॉग पाहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.